नमस्कार. 12 september ची kingaon येथील बसस्थानकावर झालेल्या अपघाताची विशेष बातमी. kingaon या गावाच्या बसस्थानकावर yawalकडून चोपड्याकडे जात असलेल्या रावेर डेपोच्या एसटी बसच्या मागील चाकाखाली येऊन 60 वर्षीय वृद्ध महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात दिनांक 12 september गुरुवार रोजी sakali 10 वाजता घडला असून जखमी महिलेला नागरिकांच्या मदतीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमी महिला गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील रहिवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. kingaon येथील बसस्थानकावर रावेर डेपोची बऱ्हाणपूर सुरत बस क्रमांक MH 20 BL 3397 ही बसस्थानकावर लागत होती. दरम्यान त्याचवेळी बसमध्ये बसण्याच्या लगबगीत कमलबाई रामराव पाटील वय 60 वर्ष ही महिला एसटी बसच्या मागच्या चाकात आली. या महिलेच्या दोघं पायावरून बसचे चाक जाऊन जबर दुखापत झाली. हा अपघात घडल्यानंतर तातडीने घटनास्थळी काँग्रेसचे आदिवासी सेलचे तालुकाध्यक्ष बशीर परमान तडवी, बाजार समितीचे उपसभापती बबलू भाऊ कोळी, माजी पंचायत समितीचे सदस्य प्रशांत पाटील, पीना कोळी हे घटनास्थळी दाखल झाले व नागरिकांच्या मदतीने या सर्वांनी महिलेला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता पाठवले आहे. अपघातानंतर बसस्थानकावर मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दी होती. आता याबाबत yawal पोलिसांना देखील माहिती देण्यात आली आहे व एसटी बस ही आता kingaon बसस्थानकावरच थांबून आहे. जखमी महिला कमलबाई रामराव पाटील वय 60 वर्ष या गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील रहिवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. अपघातात महिलेचे दोघं पाय हे पूर्णपणे गंभीर स्वरूपात चेपले गेले आहेत व महिलेची प्रकृती गंभीर आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.